हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं रेसिपीज अँड मच मोर चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर हा आहे रविवारचा ब्लॉग. आता माझा चेहरा बघून तुम्हाला कळतच असेल की माझी तब्येत आहे ना ते 2 दिवस झालं ठीक नाही आहे, त्यामुळे काय असं खूप एनर्जेटिक नाही वाटत आहे मी. पण रविवारी आपल्या बायकांचं काय होतं, थोडंसं आपण रिलॅक्स असतो. म्हणजे रविवार असो किंवा सोमवार असो, आपलं रुटीन ते रुटीनच राहतं. पण रविवारी त्याला थोडासा म्हणजे ढिलावा मिळतो. ढिलावा अशासाठी की थोडंसं लेट उठलं तरी चालतं, कारण सर्वजण घरात असतात, टिफिन बनवायचा नसतो, खूप अशी धावपळ नसते, मुलांचं आवरायचं नसतं, त्याच्यामुळे थोडं रिलॅक्स असतं. त्याच्यामुळे काय होतं, <laughs> नाश्ता लेट होतो, जेवण लेट होतं आणि सगळीच कामं आहेत ना ती बिघडून जातात. मग मी ह्या रविवारी असं प्लॅन केलं की आपण नाश्ता आणि जेवणाचं प्लॅनिंग एकत्रच करूया, म्हणजे पुढचं सगळं आहे ते सुरळीत होईल. कारण रविवारी आम्हाला थोडंसं घरातली कामं करायची होती, जसं की घराला काम, कलरचं काम करायला दिलं आहे घराचं, त्याच्यामुळे थोडी आवरावर होते, म्हणून जास्त काही राहाट त्या दिवशी घातलाच नव्हता. तर मग भुर्जी आणि चपातीचं प्लॅनिंग केलं होतं. तर माझी भुर्जी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, ती तुम्हाला मी सांगते. इथे मी तव्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये आपली जी हिरवी मिरची असते ना बारीक ती टाकली, ती थोडी भाजली की त्यात कांदा टाकला, कांदा भाजला की शिमला मिर्च टाकली. मी शिमला मिर्च टाकते, जर तुमच्याकडे खरोखर शिमला मिर्च अवेलेबल असेल आणि भुर्जी बनवणार असेल तर एकदा टाकून बघा, खरोखर खूप टेस्टी लागते. शिमला मिर्च आणि कांदा छान भाजण्यासाठी मी त्यात मीठ टाकून घेतलं आणि छान असं भाजून घेतलं. त्यानंतर टोमॅटो टाकला, सगळं छान असं भाजलं की त्याच्यानंतर आपण जे 4 अंडे फोडले होते ते 4 अंडे टाकले, थोडा गरम मसाला टाकला आणि सगळं मिश्रण आहे ते छान असं एकजीव करून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता बघा ह्या भुर्जीला तेल सुटलं आहे. तेल सुटलं की त्याच्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, त्याच्यामुळे भुर्जी आहे ती छान अशी शिजली जाते. तर आता आपली भुर्जी इथे तयार आहे. तर अशा प्रकारची भुर्जी मी बनवते आणि माझ्या लेकरांना पण फार आवडते. चपाती आणि भुर्जी त्या दोघी फार आवडीनं खातात. मग असा हा मध्ये मध्ये कधीतरी बेत असतो आणि आज रविवारी तर हा केलाच होता, कारण काय झालं, जे नाश्ता आणि जेवण मग दोन दोन करायचं म्हटलं तर तेवढा वेळ पुरणार नव्हता त्या दिवशी, कारण खूपच कामं होती. मग त्याच्यानंतर पटकन चपात्या पण बनवून घेतल्या. भुर्जी इकडे तयार करून झाली की दुसऱ्या गॅसवरती लगेच ठेवली आणि चपात्या लाटून घेतला. आणि याच्याबरोबर आम्ही ऑमलेटचं पण प्लॅन केलं होतं. अंडे संपले होते म्हणून लेकीला सांगितलं की तूच आता जाऊन अंडे घेऊन ये. तर ती गेली आणि <laughs> अंडे आणण्यासाठी तिला मोठी पिशवी दिली होती, तर तिच्याकडून ती येताना जिनाच्या इथे थडकली आणि तिने 6 अंड्यामधले 3 अंडे तर फोडूनच घेऊन आले होते. मग ते मला टाकून द्यावे लागले, कारण अंडे कसे ना बाहेरून कधी कधी खराब असतात, मग ते आपण नाही खाऊ शकत. मग फक्त 3च अंडे शिल्लक राहिलेले, मग त्याचं मी ऑमलेट बनवलं. मग असा आमचा सकाळचा ब्रेकफास्ट होता.
ऑमलेट, भुर्जी आणि चपाती. खूप दिवसानंतर खरं नॉनव्हेज बनतं आहे घरात, कारण आता श्रावण महिना होता, गणपती हे सगळं झालं, अनंत चतुर्दशी, या सगळ्या ह्याच्यामध्ये नॉनव्हेज असं बनलंच नव्हतं. मग छान असा नॉनव्हेजवरती काल ताव मारला होता रविवारी. इथे बघा, आता आम्ही मस्त सगळ्यांनी नाश्ता केला आणि नंतर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि कामाला लागलो. आम्हाला वाटलं की खूप जास्त काम नसेल, दोन तर कपड्याचे कपाट आहेत आणि बेड वगैरे आहे, एवढं आपण पॅक करून ठेवलं तर होऊन जाईल. पण असं नव्हतं. बाकीचं सगळं जे छोटं मोठं सामान होतं ते सगळं पॅक करायचं होतं. या सगळ्यामध्ये रात्रीचे 10:15 वाजले तरी आम्हाला काहीच कळलं नाही. आणि 10:15 वाजेपर्यंत आम्ही कामं करत होतो. इथे बघू शकता आम्ही कशाप्रकारे पूर्ण घरातल्या घरातच सगळं सामान पॅक केलं आहे. हे बेडशीट आहेत ना, त्या बेडशीट लावल्यात. आमच्याकडे असं चटई, परत चटई होती एक, ती वरूनच टाकली की वरून जो माल वगैरे काही पडला तरी आपलं कपाट खराब नाही होणार, कारण हे लाकडाचं कपाट आहे. तर हे सामान आहे ना, ते अशा प्रकारे छान असं पॅक केलं होतं. तर आणि फार म्हणजे फार दमलो होतो खरं कामं करून करून, वाटलंच नव्हतं एवढी कामं होती. आणि आता जेवणामध्ये एकदम साधा बेत केला होता. खरं तर खरंच कपॅसिटी नव्हती काहीच बनवायची, पण मी इथे पटकन सोड्याचा भात बनवला, भाकरी बनवली आणि जावळा बनवला. आणि सगळाच तुम्ही म्हटलात ना तर रविवारी पूर्ण नॉनव्हेजचाच बेत होता, कारण खूप दिवसांनी <laughs> नॉनव्हेज खात होतो. आणि मग रात्रीचे ते 11-10 वाजलेत तरी आमची कामं संपली नव्हती. त्याच्यानंतर आम्ही सगळी बाकीची राहिलेली कामं होती ती करून घेतली. इथे आमच्याकडे जी नायलॉनची पोती होती ना, ती पोती आम्ही फाडून पूर्ण सगळ्या साईडून परत कपाटाला लावून पॅक केली आणि असं एकदम मजबूत पॅकिंग केलं होतं. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.